सर्व माझे नवनाथ आता जेवण करायला बसलेले. पोटभर जेवा, उष्ट काहीच ठेवायचं नाही, सर्व संपवायचं बरं का.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. आता हा व्हिडिओचा पार्ट 2 आहे. कालचा व्हिडिओ खूप साऱ्या ताईंना आवडला आणि बऱ्याच ताईंनी ना छान छान कमेंट पण केल्या. तर कालचा स्वयंपाक तयारी सर्व ताईंना आवडली आणि संध्याकाळनंतर आता मी जे काही शूट केलेले आहे ते सर्व काही तुम्हाला शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की संपूर्ण बघा. बाहेरच्या ओट्यावर पण मी रांगोळी काढली, तर या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच बघितली असेल. आणि उंबरट्यावरती हळदीचं लेपन केलं, तर तिथेही थोडीफार रांगोळी काढली. त्यानंतर आता आहे ना मिस्टर माळा घेऊन आले होते, कारण मी सकाळी ना त्यांना बोलून आली होती की मला 5-5:30ला फ्रेश माळा करून द्या, तर त्यांनी करून दिल्या. आणि आता इथे गणपती बाप्पांना मी हार घातलाय, त्यांना फुलं वाहून त्यांची पूजा करून घेते. त्यानंतर मग मला शेवटचा 40वा अध्याय वाचायचा आहे. तर सकाळी मी काही अध्याय वाचले, पण एखादा अध्याय किंवा 2-3 ओळी अध्यायाच्या आहे ना ठेवाव्या लागतात समाप्तीच्या वेळेस वाचायला, म्हणून मग मी एक संपूर्ण अध्याय ठेवलेला होता. आणि आता इथे पण पूजेच्या ठिकाणी हार घालते फोटोला आणि फुलं वाहून इथे पण पूजा करून घेणार आहे. आणि बऱ्याच ताईंना नवनाथ पारायण करायचं असेल तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवसापासून पारायणाला सुरुवात करू शकता, कारण हा संपूर्ण महिना आहे ना पवित्र म्हणजे पवित्र महिना आहे. त्यामुळे मग तुम्ही कोणताही वार असो पूजा मांडणी करू शकता आणि पारायण पण करू शकता. आणि तुम्हाला जर नाथांचा फोटो घ्यायचा असेल ना तर अशाच प्रकारे फोटो घ्या, ज्या फोटोमध्ये नाथ बसलेले दिसतील ना तुम्हाला तोच फोटो घ्या. उभे असलेले नाथ असतात ना ते फोटो नका घेऊ शक्यतो. तर चला आता गणपती बाप्पांची पूजा झाली आणि त्यानंतर मी लगेच अध्याय वाचायला बसणार आहे.
देवमंडळांत सहस्र नयन घेऊन बैसलासे कनकासन जैसा नक्षत्री रोहिणी रमण अति तेजे मिरवला ऐसा रीती पाकशासन बैसला सेवुनी सभास्थान मग बृहस्पती विस्मय रत्न चरपट प्रताप सांगत असे.
2-3 ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई ग्रंथ वाचताना आम्हाला पण थोडंसं ऐकवा, म्हणून मी ना 2-3 ओळी तुम्हाला ऐकवल्या. अशा प्रकारे मी वाचन पठण करत असते. आणि राहुल गेला होता जिमला, तर तो जिमवरून आल्यानंतरच सर्व काही मुलांना घेऊन आला. तर छोटे मोठे सर्व वयाची मुलं त्यांनी आणले. शेवटचा अध्याय वाचून झाला होता माझा. त्यानंतर मग मी इथे उंबरठ्याची पूजा करून घेतली, बाहेर तुळशीलाही दिवा लावला आणि रांगोळी काढली होती ना तर रांगोळीवरती पण हळदी कुंकू वाहून पूजा करून घेतली.
असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करते आणि बाहेर तुळशीचा दिवा बघून ती आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे कधी पण संध्याकाळी बाहेर आहे ना तुळशीला दिवा लावत जा. तर चला आता घरात आल्यानंतर आहे ना आता आरतीची तयारी करायची आहे, कारण सर्व मुलं आले होते.
गणपती बाप्पा
मोरया.
सुख करता सुख करता वार्ता विघ्नाशी नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती वसंतराजमूर्ती दर्शन मात्रे मन मात्रे मन मनापूर्ती. उभा साष्टांग नमन प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला. देवा मरणाचा फेरा चुकविला. देव जय देव जय श्री नवनाथा भक्तगण उत्तरी देऊन सिद्ध करा. मच्छिंद्र गोरख तैसे मच्छिंद्रनाथ गैनीनाथ काकेशा सहित भरतरी नवनाथ नवनारायण अवतार संत.
कुठे रे? कुठे ना?
जय देव जय देव जय श्री नवनाथा.
तुला नाही का?
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
उद्याचा ब्लॉग.
सर्व देवतांची आरती केली आणि तुम्हालाही थोडी थोडी ऐकवली. आरती करायला जरा वेळ जास्त लागला, कारण खूप साऱ्या आरती झाल्या ना, सर्व मुलांनी आरती घेतली आणि संपूर्ण घरामध्ये मी कापूर आणि धूप ना फिरवला, म्हणजे आपल्या घरातलं वातावरण अजून पॉझिटिव्ह होईल, चांगलं होईल. नवनाथ पारायणाचं उद्यापन आहे ना बरेच जण सकाळी पण करतात, संध्याकाळीही करतात, पण मला आहे ना सकाळपेक्षा संध्याकाळी करायला खूप आवडतं. काही पण म्हणजे आपण संध्याकाळच्या वेळेस आहे ना माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते, बाहेरचं वातावरण पण छान राहतं, म्हणजे प्रदोष काळ असतो ना तर भारी वाटतं. त्यामुळे मग मी काही कार्यक्रम असे ना संध्याकाळीच करत असते. राहुलला सांगितलं की तू सर्वांना आता ग्लास भरून दे, पाणी दे, आणि मी तिकडे ताटं वगैरे बनवत होती. माझ्या मदतीला योगिता पण होती. ज्या ताई माझ्या मदतीला येतात ना, तर आज मी त्यांना बोलवलं होतं. तर ती माझ्यापेक्षा लहान आहे म्हणून मी तिला अगतुगं बोलत असते आणि आम्ही दोघी पण मैत्रिणी आहोत, ती माझ्या बाजूलाच राहते. तर चला आता गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवते. सर्व नैवेद्य मी ताटामध्येच भरले आणि हीच ताटं नंतर मग आम्ही स्वतः प्रसाद म्हणून खाऊन घेतो, किंवा मग आहे ना ताटातली भाजी पोळी जी असते ना ती भाजी भाजीत ओतायची किंवा मग पोळी पोळीत टाकायची, सर्व घरातल्यांना प्रसाद म्हणून द्यायची वाढून. तर अशा प्रकारे हे सर्व काही नैवेद्य मी आता इथे ठेवते. नवनाथ महाराजांच्या पोथीच्या समोर पण पाटावरतीच मी नैवेद्य ठेवला आहे आणि देवघरात पण ठेवणार आहे.
आणि मुलांना पण इथे बसवलं आहे, राहुलने सर्वांना बसवलं होतं. तर सर्वात आधी आता सर्व नवनाथांचे पाय धुवायचे आणि पाय पुसायला मी माझ्या साडीचाच पदरचा वापर केला आहे. असं म्हणतात की आपल्या पदरानेच पाय पुसावे म्हणून. आणि त्यांना चंदन तिलक लावून हार घालून त्यांची पूजा केली. आणि अशा प्रकारे सर्व मुलांची आता इथे मी ना पूजा करते तर मुलांना जरा वेगळं वाटतं, नवल वाटतं ना, म्हणून ते सर्वजण हसत होते. तर हे सर्व काही आमच्या आजूबाजूचीच मुलं. पण आज मला आहे ना शिवची अंशूची खूप कमतरता वाटत होती, खूप आठवण येत होती त्यांची, कारण आज ते असते तर खूप छान वाटलं असतं. पण आता त्यांच्याही घरामध्ये समाप्ती होती तर तिथे पण त्यांना थांबावं लागत होतं, कारण त्यांच्या घरातून ते आपल्या घरात येणार तेही बरं वाटत नाही, म्हणून मग मी त्यांना काही बोलवलं नाही. मग चला म्हटलं आता बाकीची मुलं आहे तर त्यांना बसवून दिलं. सर्वांची पूजा करते तर पाय धुवून पूजा करून घ्यायची असते सुरुवातीला. आज मला 2-3 ताईंच्या कमेंट आल्या की ताई तुम्ही आमच्या कमेंटला रिप्लायच देत नाही. तर असं नाही आहे ताई, मी परवाच्या व्हिडिओच्या काही कमेंट वाचल्या पण रिप्लाय द्यायचे बाकी आहे. काही ताईंना दिले, काहींना नाही दिले आणि कालच्या व्हिडिओचे पण रिप्लाय द्यायचे बाकीच होते. तर काल पण मी खूप बिझी होते, कारण मला रात्री झोपायला 12 वाजले आणि खूप जास्त दमल्यामुळे मी पडल्या पडल्या झोपून गेले. तर व्हिडिओ पण एडिट मी सकाळी केला आणि सकाळी 15 ऑगस्ट होतं तर सर्व काही ते तयारी करायची होती, त्या घाई गडबडीमध्ये रिप्लाय द्यायचे बाकीच राहिले होते. पण जेव्हा मला वेळ भेटला ना त्यावेळेस मी दुपारच्या वेळेला मग रिप्लाय दिले सर्वांना. तर कधी कधी तुम्हाला रिप्लाय थोडा उशिरा येईल, पण तुम्ही पण थोडंफार मला समजून घ्या, कारण सध्या कामाचा लोड पण थोडा जास्त आहे माझा.
लय मोठा आवाज केला. सर्व माझे नवनाथ आता जेवण करायला बसलेले. पोटभर जेवा, उष्ट काहीच ठेवायचं नाही, सर्व संपवायचं बर का. हे छोटे छोटे नवनाथ आहे आमचे <laughs> 12, 9 नवनाथ आणि 3 ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे श्री दत्तात्रयांचा अवतार, त्यांनाही बसवलंय मी. 12 मुलांना. हे 3 त्रिदेव ब्रह्मा विष्णू महेश.
सर्वजण जेवायला बसतात ना त्यावेळेस बाजूला आहे ना एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा दरवाजाच्या आसपास आहे ना कापूर लावून ठेवायचा. आणि आता सर्व मुलं आहे ना जेवताय, राहुल आणि अजून त्याची 2 फ्रेंड बाकीच आहे.
तुला डाळ देऊ? डाळ काय नाही, फुल आहे, फुल चांगले चांगले काढून टाक. डाळ देऊ का?
साखर दिली दोन दाणे.
तुला डाळ देऊ का? डाळ घ्यायची ए, डाळ घ्यायची का? डाळ भात.
पाच का सहा वेळा.
योगिता, तुपाचं तिकडंच राहिलं.
एवढे
तूप आहे, तूप नाही आवडत?
हा, तू डायरेक्ट बोलला होता.
म्हणून मी आधी टाकलं नाही. कोणाला आवडतं, कोणाला आवडत नाही. तुला पण नाही आवडत, तुला पण नाही. तूप तूप तुला आवडतं?
मला.
बॉडी बनवा.
तुला नको? तुला तुला
वरण भात तूप. मी जास्त करून वरण भात तूप. खरंच ना
ए, स्वयंपाक कसा आहे मुलांनो?
चांगला.
कोण कसा आहे स्वयंपाक?
एकदम चांगला. पण नुसती
हा, केळी घरी जाऊन खायच्या बरं का. आता सगळं संपवायचं, केळी तर लगेच खायच्या नाही.
ए, काल अर्जू.
सगळं संपवायचं रेवण बरं का.
फक्त यश चांगली.
रशी चांगली फक्त, बाकीचं नाही.
मला चांगलं लागतं सगळं.
आजच्या व्हिडिओमध्ये काही पूजा तुम्हाला दिसली नाही, कारण ती जरा उशिरा येते ना त्यामुळे, आणि ती आल्यानंतर तुम्हाला मी दाखवेलच. तर या हप्त्यात तिने ना दोनदा सुट्टी घेतली होती लागोपाठ, तिला जरा काम होतं चांदवडला कॉलेजला, त्यामुळे म्हणून मग आज काही तिला सुट्टीच घेता येईना. तशी मी तिला बोलली होती की हाफ डे घेऊन लवकर आली तर ये, पण तिला काही जमलं नाही यायला. आणि माझ्या मते तिला योगिताताई होत्या, तर त्या आम्ही दोघींनी मिळून सर्व मुलांना जेवू घातलं, छान सर्वांना वाढलं. आणि ताटाला आहे ना दक्षिणा लावायची असते, तर 11-11 रुपये मी सर्व मुलांच्या ताटी दक्षिणा लावली. सर्व मुलांचं जेवण झालं आणि ह्या छोट्या छोट्या मुलांच्या ताटामध्ये ना थोडं थोडं राहिलेलं होतं, कारण एवढीशी छोटीशी मुलं एवढं सर्व काही खाऊ शकत नाही. तर चला त्यानंतर मग राहुल, राहुलचे दोन फ्रेंड, राहुलचे पप्पा तेही जेवायला बसले. योगिता आणि मी आम्ही दोघी पण बसलो.
ओ पूजा मॅडम, इकडं पण पाहा जरा.
या सगळ्यांनी जेवण करायला.
जेव जेव. पूजा पण आली होती, तर ती जेवण करते हॉलमध्ये. माझी सर्व काही भांडी पण स्वच्छ घासून झाली होती, किचन ओटाही क्लीन करून घेतला. घरातलं सर्व काम आवरता आवरता बराच उशीर झाला होता, जवळपास 10:45 वाजले होते.
चला आता आमचं सर्व काही आवरलं आहे, भांडी वगैरे घासून झाली, पूजा जेवण करते. पूजा आल्याला मला मदत करू लागली होती भांडे घासायला, त्यामुळे ती उशिरा जेवण करते. आणि मस्त आज सर्व काही पूजा झाली आज माझी, उद्यापनही खूप छान झालं. तर तुम्हाला सर्वांना आवडलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उद्या आहे 15 ऑगस्ट, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Bye bye, good night.
आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाली माझी आणि 15 ऑगस्ट होता ना, त्यामुळे व्हाईट रंगाची साडी नेसली होती मी. तर म्हटलं चला सकाळी सकाळी देवपूजा करून घेऊ आणि उत्तरपूजाही करायची बाकीच होती. तर नवनाथ महाराजांचं पारायण झालं होतं माझं, पण हे सर्व काही पूजा जी मी मांडली होती ती पण काढायची बाकी होती. त्यामुळे मग दिवा लावला, अगरबत्ती लावून घेतली आणि पूजाही करून घेतली. तर आता सुरुवातीला आहे ना सर्व काही फुलं वगैरे उचलून घेते कालची वाहिलेली, आणि पूजेचं साहित्याचं काय करायचं त्याचं सर्व काही मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगणारच आहे. तर ज्या ताईंना माहिती नाही त्यांनी नक्कीच बघा. आता ही जी फुलं किंवा आपण सुपारी, हळकून, खारीक सर्व काही वाहिलेलं असतं पहिल्या दिवशी, ते पण उचलून घ्यायचं. सुपारी, हळकून, खारीक ते आपण पाण्यामध्ये नदीमध्ये विसर्जन केलं तरी पण चालेल, किंवा मग मी तसंच ठेवून दिलं बाजूला, कारण एखादी दुसरी पूजा मांडायची वेळेस आपण ते पुन्हा वापरू शकतो, असं पण चालतं. त्यामुळे मग मी ते काही पाण्यामध्ये विसर्जन करत नाही. आणि फुलं आहे ना, एकतर मातीमध्ये एखाद्या ठिकाणी खड्डा करून तिथे टाकून द्या, म्हणजे ती सुकल्यानंतर खत होतं त्याचं आणि झाडांना पण आपण ते वापरू शकतो. त्यानंतर या कलशातील पाणी ते पण आपण एखाद्या फुलांच्या फळांच्या झाडाला टाकायचं. आणि तांदूळ असतात ना डिशमधले, तर त्याचा आपण भात बनवायचा किंवा खीर बनवायची, देवाला नैवेद्य दाखवायचा. आणि जे श्रीफळ आपण ठेवलेलं असतं ना 9 दिवस 7 दिवस पारायण करताना, तर त्यामध्ये ना देवाचा वास असतो, तर ते श्रीफळ तुम्ही ना पाण्यामध्ये विसर्जन नका करू. ते नारळ एखाद्या लाल रंगाच्या कापडामध्ये बांधून एखाद्या ठिकाणी ठेवायचं, म्हणजे जिथं आपण देवपूजा करतो त्या ठिकाणी किंवा आसपास, किंवा मग वरती घराच्या एखाद्या कोपऱ्याला टांगून जरी ठेवलं ना तरी पण चांगलं राहतं. आपल्या घरामध्ये ना वाईट ऊर्जा येत नाही, वाईट दोष असेल तर तेही निघून जातात, कारण त्यामध्ये भगवंताचा वास असतो ना त्यामुळे. त्यानंतर नवनाथ भक्तिसार ग्रंथ कधी पण असा ओपन ठेवायचा नाही, एखाद्या लाल रंगाच्या पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये ना तो बांधून ठेवायचा असा. तर हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे ना, तुम्हाला वाचायला जरी वेळ नसला, तुम्ही वाचला नाही, पण तुम्ही श्रावण महिन्यामध्ये त्याची पूजा जरी केली ना रोजची, तरी पण तुम्हाला आहे ना ग्रंथ वाचल्याचं पुण्य मिळेल असं म्हणतात. त्यामुळे ग्रंथ ठेवताना आहे ना व्यवस्थित आपण जिथे देवपूजा करतो ना त्या ठिकाणी ठेवायचा. आणि रोज तुम्ही पूजा करा, हात जोडा ग्रंथाला, तरी पण तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आता हे सर्व काही मी पूजेचं साहित्य काढून घेतलं आणि प्रत्येक वस्तूचं काय काय करायचं सर्व काही तुम्हाला माहिती पण सांगितली. आता काल जे उंबरट्यावरती हळदीचं लेपन केलं ना ते पण आज काढून घ्यायचं दुसऱ्या दिवशी सकाळी ओल्या कापडाने किंवा एखाद्या ओल्या नॅपकिनने ना सर्व काही उंबरटा पुसून घ्यायचा, स्वच्छ करून घ्यायचा. आणि जी आपण रांगोळी काढलेली आहे ती पण उचलून घ्यायची, फुलं टाकलेली असतात ती पण सुकून जातात ना, तर ते सर्व काही उचलून घेते मी. आणि त्यानंतर मग उंबरठा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, पायरी वगैरे सर्व काही आता धुवून घेणार आहे आणि इथेच व्हिडिओची एंडिंग करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सर्वांना बाय बाय.